भाजपची लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर झाली. उमेदवारी मिळाल्यानंतर आपापल्या मतदारसंघात उमेदवारांनी प्रचाराला सुरुवातही केली. पण थोड्याच वेळात आधी जाहीर झालेल्या एका उमेदवाराचं तिकीट कापलं जातं आणि त्या जागी नवीन उमेदवार दिला जातो. साहजिकच पहिल्या यादीत नाव असलेल्या उमेदवाराचा हिरमोड होईल, तो नाराज होऊन पक्ष सोडू शकतो. पण असं काहीही घडलं नाही. पहिल्या उमेदवाराने पक्षाचा निर्णय स्वीकारला आणि नव्या उमेदवाराचा प्रचार देखील केला. या गोष्टीतील मतदारसंघ होता maharashtraतील जळगाव लोकसभा मतदारसंघ. ज्यांचे तिकीट जाहीर होऊन 11 तासातच कापले गेले होते त्या होत्या स्मिता वाघ, भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्या. पण यावेळी भाजपच्या maharashtraसाठीच्या पहिल्याच यादीत स्मिता वाघ यांना जळगाव लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्याच निवडणूक लढवणार हे सुद्धा ठरलंय. त्यामुळेच आज आपण MahaMTBच्या मिशन लोकसभा या मालिकेत जळगाव लोकसभा मतदारसंघातून स्मिता वाघ निवडून येतील का, त्यांच्यासमोर महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल, हा उमेदवार स्मिता वाघ यांना आव्हान देऊ शकेल का, या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. जळगाव लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारेल या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी आधी जळगाव लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाचे पक्षीय बलाबल जाणून घ्यावे लागेल. जळगाव लोकसभा मतदारसंघात जळगाव शहर, जळगाव ग्रामीण, अमळनेर, एरंडोल, चाळीसगाव आणि पाचोरा असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. जळगाव शहरचे आमदार सुरेश भोळे आणि चाळीसगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंगेश चव्हाण हे दोघे भाजपचे आमदार आहेत. तर जळगाव ग्रामीणमधून गुलाबराव पाटील, एरंडोल विधानसभा मतदारसंघातून चिमणराव पाटील आणि पाचोरा विधानसभा मतदारसंघातून किशोर पाटील हे 3 एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील मूळ shivsenaचे आमदार आहेत. तर अमळनेरमधून राष्ट्रवादी congressच्या अजित पवार गटाचे अनिल पाटील हे आमदार आहेत. विधानसभेतील पक्षीय बलाबलाचा विचार केल्यास जळगाव लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 3 जागांवर shivsenaचे आमदार आहेत, 2 जागेवर भाजपचे आमदार तर एका जागेवर राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे आमदार आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की जळगाव लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा एकही आमदार नाहीये. विधानसभेचे पक्षीय बलाबल जाणून घेतल्यानंतर आपण या लोकसभा मतदारसंघाचा थोडासा इतिहास सुद्धा पाहूया. जळगाव लोकसभा मतदारसंघ हा 1991 पासून भाजपचा गड राहिलाय. 1998 या एका वर्षाचा अपवाद सोडल्यास 1991 पासून तर आजपर्यंत या मतदारसंघावर कायमच भाजपचा आमदार राहिलाय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा भाजपकडून उन्मेष पाटील यांनी निवडणूक लढवली होती. या निवडणुकीत भाजपच्या कमळ चिन्हावर लढताना त्यांनी 4 लाखांहून अधिक मताधिक्याने विजय मिळवला होता.
या निवडणुकीत त्यांना एकूण मतांच्या 65.6% मतं मिळाली होती. यावरून आपल्या लक्षात येईल की त्यांचा विजय किती मोठा होता. मागच्या दोन लोकसभा निवडणुकीत भाजपच्या उमेदवाराला 60% अधिक मतं मिळाली आहेत. त्यामुळे जळगावला भाजपचा बालेकिल्ला म्हणायला हरकत नाही. भाजपने यावेळी उन्मेष पाटील यांच्या जागी स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. स्मिता वाघ या विद्यार्थी दशेपासूनच राजकारणात सक्रिय आहेत. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या स्मिता वाघ यांची हिंदुत्व आणि भाजपच्या राष्ट्रवादी विचारांशी नाळ जोडलेली आहे. स्मिता वाघ याआधी जिल्हा परिषद सदस्य होत्या. त्यांना पक्षाने विधान परिषदेवर सुद्धा संधी दिली होती. स्मिता वाघ यांचे दिवंगत पती उदय बापू वाघ हे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते. त्यामुळे भाजपच्या कॅडरसाठी त्या ओळखीच्याच नेत्या आहेत. याचा सुद्धा त्यांना फायदा होईल. राहिली गोष्ट महाविकास आघाडीची, तर महाविकास आघाडीचे जागा वाटप अद्याप झालेले नाही. पण जळगाव लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी निवडणूक लढवत आलेली आहे. त्यामुळे या मतदारसंघावर पहिला दावा राष्ट्रवादीचा आहे. पण या लोकसभा मतदारसंघातील 3 जागांवर आमचे आमदार होते हे कारण समोर करत उबाठा गट सुद्धा या मतदारसंघावर दावा करत आहे. त्यामुळे या दोन पक्षांपैकी जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा कोणाला मिळेल हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. हे ठरल्यानंतर त्यांचा उमेदवार समोर येईल. पण हा उमेदवार भाजपच्या बालेकिल्ल्यात स्मिता वाघ यांना किती टक्कर देऊ शकेल हा मोठा प्रश्नच आहे. या प्रश्नाचे उत्तर आपल्याला 4 जूनला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर कळेलच. तोवर तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा की जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असेल आणि तो उमेदवार स्मिता वाघ यांना आव्हान देऊ शकतो का? हा व्हिडिओ आवडला असल्यास mahamtbच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.